आता अंबादासांचे फोटो व्हायरल केला आहे, त्यात माझा फोटोच आहे ना, माझ्यावर केलेलं भाष्य आहे, उभा महाराष्ट्र बघतोय, मग घुमजाव कशाला करायचं? आणखी काय पुरावा असेल तर तुम्ही सादर करावे तिथे. मी तर त्यांना ओपन चॅलेंज दिलं आहे. जे सत्य आहे, त्याने जे आरोप केले त्याच्यामध्ये अंशतः जरी सत्यता असेल तर मी पदत्याग करायला तयार आहे. हा माझा मोठा मनाचा मोठेपणा आहे, त्यात काय नवीन आहे? 288 पैकी एकमेव आमदार सांगतो पदत्याग करायला तयार आहे, मग त्यांनी घुमजाव काय करायचं? त्यांनी कोणातरी घेतलेली सुपारी आहे. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की रायगडच्या एका बड्या नेत्याने त्यांना सगळ्या खोट्या पद्धतीने हे सगळं षडयंत्र रचायला सांगितलंय आणि आता ते फिरतात त्याच्यापासून. मी या संदर्भात माझ्या वकिलांशी सल्ला घेऊन त्यांच्यावर मानहानीचा दावा तर नक्की त्यांना नोटीस त्यांना देणार, पण उद्या मी नागपूरमध्ये गेल्यावरती विधिमंडळामध्ये माझं मी भाषण नक्की करेल, तो महाराष्ट्र बघेल आणि माझ्या वरिष्ठ नेत्यांना देखील जाऊन भेटेन मी. नाही, अजित पवारांना भेटण्यास संबंध येत नाही. माझे पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय शिंदे साहेबांना भेटणार, माझ्या पक्षातल्या काही मान्यवर नेत्यांना भेटणार, मुख्यमंत्री मोदींना भेटणार आणि जी वस्तुस्थिती आहे त्यांच्यासमोर सांगणार की अशा पद्धतीने नेहमी बदनामीकार एखादा फोटो व्हायरल करून करणं हे काय ठीक नाही आहे. आणि म्हणून अंबादास दानवेच्यावर कारवाई तर व्हायलाच हवी, फौजदारी गुन्हा दाखल मी करणारच, पण मानहानीचा गुन्हा दाखल करणार, कारण अशा पद्धतीने महाराष्ट्रासमोर एखादा विषय चुकीच्या पद्धतीने मांडणं, कोणाच्या सांगण्यावरनं, हे काय शोभनीय नाही. आणि नंतर घुमजाव करणं ही त्यांची संस्कृती आहे. आज त्यांच्याकडे विरोधकांकडे बोलण्यासारखे कुठलेही मुद्दे नाही आहेत. अधिवेशन काळामध्ये विरोधकांनी विविध प्रश्नावरती भाष्य करायला पाहिजे, ते न करताना उगाच चुकीचं काहीतरी बदनाम करणं आणि मग घुमजाव करणं ही त्यांची संस्कृती आहे.
या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्हीच आहात का?
अजिबात नाही. आणि असेल तर मी त्याग करायला तयार आहे. त्याने तो फोटोचा चेहरा दाखवावा आणि ते पैसे कुठून आणले, कोणी दिलेत, कसे आले ते त्यांनी सांगायला पाहिजे. हा प्रतिप्रश्न त्यांनाच विचारला गेला पाहिजे की एवढे मोठे पैसे एका ठिकाणी आणणं आणि मग कोणातरी उभं करणं हे सगळ्या गोष्टी ठीक नाही आहेत.
याचा ओरिजिनल व्हिडिओ आहे का आपल्याकडे?
नाही, माझ्याकडे काय नाही आहे.
याची काही फॉरेन्सिक तपासणीची मागणी करणार का आपण?
नक्की करणार मी. आता ते याच्यामध्ये कटके आपल्याला दिसतेत आणि कशाचा कोणाचा पत्ता नाही आहे. हे सगळं कॅश कुठे दाखवतात, ते कोण उभा केला चेहरा दाखवत नाही. दाखवा ना तुम्ही, तुमच्यात हिंमत असेल तर जे कोण आहे त्यांचा चेहरा समोर दाखवला पाहिजे. तुम्ही आरोप करताना चेहरे समोर ठेवला पाहिजेत ना. असं कोणी दाखवेल? उद्या मी उद्धव साहेबांचा पैसे ठेवून फोटो दाखवू शकतो, चालणार आहे का?